नमस्कार, मावळ चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीमध्ये तळेगाव दाभाडे नगर परिषद आणि श्री शिवशंभू स्मारकाचं उद्घाटन आणि उद्घाटनाची जय्यत तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. एका बाजूला ही पाहतोय ती आपली तळेगाव दाभाडे नगर परिषदेची भव्य दिव्य आगळी वेगळी आणि देखणी इमारत आहे. या इमारतीचं उद्घाटन हे वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे आणि त्याच धर्तीवर राज्याचे कार्यक्षम उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. पंचवीस ते तीस हजार लोकांच्या ब बैठकीची या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि तळेगाव दाभाडे नगर परिषदेमध्ये जागोजागी ज्या कमानी लावण्यात आलेल्या आहेत त्या आकर्षक कमानींनी या ठिकाणी एक तळेगावकरामध्ये दिवाळीचा जो काही उपक्रम साजरा होतोय आणि ह्या उपकरणा उपक्रम जो आहे की एक भव्य दिव्य असा उपक्रम आहे. या ठिकाणी खुर्च्या लावण्यात आलेल्या आहेत, समोर एल ई डी आहे, साऊंड व्यवस्था आहे. या ठिकाणी आपले जे मावळचे कार्यसम्राट दमदार आमदार सुनील अण्णा शेळके आहेत, राज्याचे कार्यक्षम उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहेत, त्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, पंकजाताई मुंडे आहेत आणि मुरली अण्णा मोहोळ आहेत. मावळचे आमदार सुनील शेळके यांचा कुठलाही कार्यक्रम असेल तर या कार्यक्रमाची भव्य दिव्यता जर पाहिली तर एक अतिशय नियोजनबद्ध एक देखणं नियोजन या ठिकाणी करण्यात येते. हा जर्मन अँगलचा असणारा हा सभामंडप आहे. त्यातच या ठिकाणी जी व्यवस्था आहे लाईनीमध्ये खुर्च्या लावण्यात आलेल्या आहेत. एकीकडे जर आपण पाहिलं तर तळेगाव दाभाडे नगर परिषदेमध्ये नगर परिषदेची इमारत आहे, श्री शिवशंभू स्मारक आहे. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर एक तळेगावच्या वैभवामध्ये भर पडलेली आहे आणि तळेगाव दाभाडे नगर परिषदेचा हा जो विकास आहे, मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या विकासाची दृष्टी यामधनं दिसत आहे. कुठली इमारत कशी असावी, काय असावी या संदर्भात पण एक नियोजनबद्ध प्लॅनिंग जे आहे ते मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके या कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित झालेलो आहेत. सुंदर नियोजन आहे. तर या ठिकाणी उद्योजक रमेश भुरुक आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय सांगाल, आमदार साहेबांचा हा जो कार्यक्रम आहे, त्यांचं विकास काम आहे, तालुक्याला एक विकासाची दृष्टी मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या माध्यमातून भेटली, काय सांगाल?
अण्णा म्हणजे मावळला लाभलेलं एक वैभव आहे. आपण म्हटलं म्हणायला गेलो तर अण्णा म्हणजे बावन कसे सोने. अण्णांच्या कार्यकालामध्ये मावळच्या अशा प्रकारची सुधारणा जी होत आहे त्याबद्दल सर्व मावळतील तमाम जनता प्रसन्न आहे. आणि या आज ज्या प्रकारे कार्यक्रमाचे उद्घाटन असेल किंवा जे कार्यक्रम आता अण्णा राबवतात किंवा जे विकास कामं झालेले आहेत त्यासाठी महाराष्ट्रातील जे मंत्रिमंडळात आमच्या सर्व मित्रमंडळाच्या वतीने अण्णांना भावी मंत्रिपदासाठी आम्ही शुभेच्छा देतो. आणि अशाच प्रकारे अण्णांची सामाजिक प्रतिमा सह्याद्रीच्या उंच पर्वताप्रमाणे उंचावं जावो या वाढदिवसानिमित्त अशा प्रकारची आम्ही सदिच्छा व्यक्त करतो.
महाराष्ट्रातील प्रसिद्ध हॉटेल व्यावसायिक शिवराज हॉटेलचे मालक अतुल खंडूजी वायकर, वडगाव नगरपंचायतीचे प्रभाग नंबर सहाचे भावी नगरसेवक अतुल खंडूजी वायकर आहेत. का काय सांगाल की आमदार साहेबांचा कुठलाही कार्यक्रम असेल त्यांचा मग विठ्ठल परिवारचा जो अखंड हरिनाम सोहळा, कीर्तन महोत्सव असतो किंवा कोणताही कार्यक्रम असेल तो आगळं वेगळं नियोजन असतं, त्याबद्दल काय सांगाल?
तर अण्णांचं नियोजन पाहिलं तर आता संपूर्ण महाराष्ट्रातील असा एकमेव आमदार असेल की त्याचं जे नियोजन असतं की ते संपूर्ण जगा वेगळंच असतं. म्हणजे इथं प्रत्यक्ष येऊन पाहणाऱ्या माणसाला वाटतं की इथं नक्की हे आपण मावळातच आलोय कुठं. आता इथून पुढं पाच मागील पाच पंचवार्षिकमध्ये एवढी कामं झालीत मावळातली की पंचवीस वर्षापूर्वीचा सगळा बॅकलॉग निघून उरलाय. आणि जे थोडी राहिलीत जे थोडी कामं राहिलीत की आता ह्या पंचवार्षिकमध्ये मावळ तालुका हा असा एक तालुका होईल जे महाराष्ट्राचं रोड रोल मॉडेल म्हणता येईल पुणे जिल्ह्याचं, की जेणेकरून लोक म्हणतील की मावळ तालुक्यासारखं असंही कुठला तालुका नाही की संपूर्ण महाराष्ट्रात जिथं रस्ते असेल, जलजीवन पाण्याची योजना असतील, बाकी लाईट असतील, रोड असतील, तिथल्या नगरपालिकेच्या इमारती असतील, तलाठी ऑफिसच्या असतील, ग्रामपंचायती असतील, असं एकही गाव नाही की तिथं आता आता या पाच वर्षात रोड पोचले नाही अण्णांच्या पाठपुराव्यामुळं. आणि इथून पुढे या पंचवार्षिक जे काही राहिलं असेल की संपूर्ण होऊन जाईल. तसेच आमच्या शिवराज परिवाराच्या वतीने, वडगावकर नागरिकांच्या वतीने अण्णांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
या ठिकाणी उद्योजक विकास सातकर आहेत, काय अण्णांना शुभेच्छा देताना अण्णांच्या कार्यक्रमाबद्दल काय सांगा?
जसे की अजितदादा का म्हणलेत कार्यक्रम करावा तो सुनील अण्णांनी करावा, तोच हे देखणं रूप आहे. ते अजितदादा पण पुन्हा एकदा त्यांच्या श- शब्दाद्वारे म्हणतील की कार्यक्रम करावा सुनील अण्णांनी करावा. हे हा जो कार्यक्रम यशोगाथा आहे ही अण्णाची यशोगाथा ही भरभराटी जावो आणि असेच अण्णांना परमनंट आमदार ही ही आमच्याकडनं सदिच्छा.
तर मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके कुठल्याही कार्यक्रमाचं नियोजन करत असताना त्यांच्याकडे असणारे त्यांचे जे खंदे समर्थक, त्यांचे असणारे मित्रमंडळ आणि पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत यांच्या वतीनं एक पुढाकार घेतला जातो आणि कार्यक्रम एक आगळा वेगळा आणि देखणा कार्यक्रम या ठिकाणी वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होतोय. दुपारी तीन वाजल्यापासनं राज्याचे कार्यक्षम उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं आगमन होणार आहे आणि आगमन झाल्यानंतर की मावळ तालुक्यामध्ये जे विदेशी ग्लिरिसिडिया जो धोकादायक आहे, त्या झाडाच्या खाली गवत येत नाही ना कुठला पक्षी प्राणी वास्तव्य करू शकत नाही, असा ग्लिरिसिडिया काढून त्या ठिकाणी देशी झाडाचं वृक्षारोपण करण्यात येणार आहे. त्यानंतर श्री डोळसनाथ नागरी सहकारी पतसंस्था आहे, पतसंस्थेचं जे नूतन मुख्य कार्यालय आहे त्याचं उद्घाटन आहे. त्यानंतर आरा स्टाईल होम ऑफ फॅशन हे भव्य दालन जे आहे त्या दालनाचं उद्घाटन होणार आहे. त्यानंतर दादांची तळेगाव शहरामधनं भव्य मिरवणूक होणार आहे आणि तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या इमारतीचं उद्घाटन होणार आहे. त्याचबरोबर मावळ तालुक्यामध्ये जे अनेक विकास कामं पूर्णत्वास गेलेली आहे त्यांचं ऑनलाईन पद्धतीनं उद्घाटन होणार आहे आणि दादाची या ठिकाणी भव्य दिव्य सभा होणार आहे. आणि हा कार्यक्रम मावळ तालुक्याला अनेक कार्यक्रम जे आहेत ते मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या नियोजनातनं महाराष्ट्रात असा कार्यक्रम होत नाही, असे भव्य दिव्य कार्यक्रम मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या वतीनं आयोजित केले जातात. आता सोमवार दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मावळचे कार्यसम्राट दमदार आमदार सुनील अण्णा शेळके यांचा वाढदिवस पण आहे आणि वाढदिवस असल्यामुळं या ठिकाणी मावळ तालुक्यातील सर्वच नागरिक शुभेच्छा देण्यासाठी येणार आहेत आणि दादा दोन वर्षानंतर पुन्हा आपल्या ह्या मा मावळामध्ये येत असल्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये पण उत्साहाचं वातावरण आहे. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.